पण त्या डेऱ्यामध्ये काहीच नाही, नुसतं आपलं घुसळते, लक्ष दुसरीकडे. देखताय बांद्रा चलताय कुर्ला. हा खरलं, देखताय बांद्रा चलताय कुर्ला, इकडे चालूच आहे. ते कुर्ला आणि बांद्रा काय तुम्हाला इथं लांब आहे, देवाणकोटीत बसलो की गेलो. ती राधाबाई घुसळण करायला बसलाय खरी, पण बाहेर श्रीकृष्ण काय करतोय, आपल्या सवंगड्यांसोबत विटी दांडूचा खेळ मांडलाय. मग मला सांगा, तिचा खरोखरच लक्ष त्या कामात लागेल का हो? त्याच्यामुळे ती भानगड झाली. आता नवरा बायको दोघं जण बघा, नवरा बायको सुद्धा भांडणे होणारच. आता थोडस बोला सांगितलं सांगतायत, पाटणा आवाज येतोय म्हणून थोडासा काहीतरी चिमटा काढूया बुवा, होय की नाही? आता नवरा बायकोचं भांडण कधी ना कधी तरी होतच असतं, हो की नाही? आणि इतकं जोरात भांडण झालं, इतकं जोरात भांडण, बाप रे, एकमेकांचा बोलणाच बंद झाला, एकमेकांचा बोलणं बंद झाला. मग झाले दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस व्हायला आले, तरी कोणाचं नाव वाचलं. मग आता पुढे होणार कसा हा विषय, पुढे चालणार कसा, पुढचा व्यवहार होणार कसा? त्याच्यावर त्या दोघांनी तोडगा काढला नाही. काय तोडगा काढला नाही की जा काय सांगायचं असा तर बारकाचा चिटकोरा लिहायचा, म्हणजे चिठ्ठीत लिहायचा, बायकोनं नवऱ्याच्या पलंगावर ठेवायचा आणि नवऱ्यानं बायकोच्या तिकडे खोलीत ठेवायचा, असं त्यांनी ठरवलं. झालं बाबा, ठरल्याप्रमाणे नवऱ्याने चिठ्ठी लिहिल्या आणि सांगितल्या, म्हणजे चिठ्ठीत लिहिल्या, तोंडाने काय बोलायचं नाही. आणि त्याच्यात लिहून ठेवलेला होता काय, उद्या सकाळी मला खेडच्या तहसीलदार ऑफिसला जायचं आहे, चिठ्ठीत लिहिलेला, मला पाच वाजता उठव, चिठ्ठीत लिहून ठेवलेला गुलामान. या गुलामान काय लिहून ठेवलेला, मला सकाळी पाच वाजता उठव, तहसीलदार कार्यालयात जायचं आहे. ही चिठ्ठी लिहून आपली लिहून ठेवलेली बायकोच्या पलंगावर. झालं, यो गुलाम आपलं रात्री झोपलो, त्याला माहित होता कशी झाली तरी बायको आहे हो, कशी झाली तरी बायको आहे, सकाळी उठवायला येईल. आणि झालं, आठ आराडून झोपून आठ वाजले तरी हा गुलाम उठलेला नाही आतून रात्र. आणि साडेआठ वाजता बरोबर जाग आली. जाग आल्याबरोबर जो काय गुलाम असो धावत गेलो बायकोच्या अंगावर. आता म्हणतो बघता चिका, तिनं बोट दाखवला, ती पण पोचलेली, तिने बोट दाखवला, पलंगावर चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. चिठ्ठी उघडून बघितल्या, वाचून बघितल्या, सकाळच्या पाच वाजले उठा.
म्हणजे अबोला असावा पण किती, त्याला काहीतरी मर्यादा आहे, होय की नाही? आणि सगळं असंच काय नाही. आता महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी आहे. आमच्या बुवाला आता बुवांचा थोडासा चिमटा काढतोय की नाही, काढायला पाहिजे ना थोडासा, बसलेच पाठीमागं. बुवाला आमच्या मिसेसने विचारला नाही काय, अहो तुम्हाला झाडावर चढता येतं? काय विचारला नाही, तुम्हाला झाडावर चढता येतं? बुवा म्हणाले नाही. बुवा म्हणाले नाही. मग काय, बाई पोचलेली. बाई काय म्हणताय, मग तुमच्यापेक्षा माकडा भरी. काय, मग तुमच्यापेक्षा माकडा भरी. मग ह्या मुलाला पंधरा दिवस झाडावर चढायचा नुसता प्रॅक्टिस केली भरपूर. आणि मग नंतर बायकोला म्हणतोय काय, आता मला झाडावर चढता येतो. काय, आता मला झाडावर चढता येतो. मग बायको म्हणते माकडा ते तुमच्यात फरक तो काय. अशी परिस्थिती आहे. गमती जमती किती सांगू तेवढ्या कमी आहे. नंतरच्या वेळेला सुद्धा थोड्याशा शिल्लक ठेवूया. हे बॅटा.
वा दीड तास झाला, दीड तास.
हा हा
हे
हा हा मंथना मंथना आरंभ करीत ते राधा, मंथना आरंभ करीत ते राधा.
मंथनारंभ करीत राधा, मंथनारंभ करीत राधा.
आठवी गोविंद मना माझे, आठवी गोविंद मना माझे, आठवी गोविंद मना माझे.
मंथनारंभ करीत राधा, मंथनारंभ करीत राधा.
आठवी
गोविंद मना माझे, आठवी गोविंद मना माझे, आठवी गोविंद मना माझे.
खेळवुनी मुले खेळे तिचे द्वारी, खेळवुनी मुले खेळे तिचे द्वारी.
खेळवुनी मुले खेळती वाडी, मिळवूनी मुली खेळती वाडी.
देखी गेला श्री हरी राधिकेने, देखी गेला श्री हरी राधिकेने.
गेला श्री हरी राधिकेने, गेला श्री हरी राधिकेने.
विसरोनी मंथन सीता डेरियात, विसरोनी मंथन सीता डेरियात.
विसरुनी मंथना सीता डेरियात, विसरुनी मंथना सीता डेरियात.
रवी फिरवी तसे गरगर गरा.
आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
डेरा गडबड गडबडा, डेरा गडबड गडबडा.
तेरा गडबड गडबडा, तेरा गडबड गडबडा.
वाजता ऐकून, वाजता ऐकून.
वाजता ऐकोन, वाजता ऐकोन.
वृद्धाची धावूनिया बाहेर आली, वृद्धाची धावूनिया बाहेर आली.
वृद्धाची धावोनिया बाहेर आली, वृद्धाची धावोनिया बाहेर आली.
सासू म्हणे तुझे काय गेले डोळे, सासू म्हणे तुझे काय गेले डोळे.
सासू म्हणे तुझे काय गेले डोळे, सासू म्हणे तुझे काय गेले डोळे.
देत ते उत्तर राधाजी, देत ते उत्तर राधाजी.
देतसे उत्तर राधाजी, देतसे उत्तर राधाजी.
केला धड किंवा फुटका म्हणोनी, केला धड किंवा फुटका म्हणोनी.
तेरा धड किंवा फुटका म्हणोनी, तेरा धड किंवा फुटका म्हणोनी.
रवी घुसळून पाहत असे.
आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
येथे कारे श्रीहरी खेळती तू, येथे कारे श्रीहरी खेळती तू.
येथे कारे श्री हरी खेळती तू, येथे कारे श्री हरी खेळती तू.
येथे कारे श्रीहरी खेळती तू, येथे
कारे श्री हरी खेळवितो, एके तारे श्री हरी खेळवितो.
कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी, कृष्ण म्हणे आम्ही खेळतो भीतीशी,
कृष्ण म्हणे आम्ही खेळतो विधीशी, कृष्ण म्हणे आम्ही खेळतो विधीशी.
तुका अडविशी आम्हा रडे.
आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
ऐसे बोलून या श्री हरी पळाला.
असे बोलून या श्री हरी पळाला, असे बोलून या श्री हरी पळाला.
आ आ
असे बोलून या श्री हरी पळाला, असे बोलून या श्री हरी पळाला.
घराची तो गेला नामा म्हणे, घराची तो गेला नामा म्हणे,
घराती तो गेला नामा म्हणे, घराती तो गेला नामा म्हणे.
घराची तो गेला नामा म्हणे, घराची तो गेला नामा म्हणे.
घराती तो गेला नामा म्हणे, घराती तो गेला नामा म्हणे.
मंथना मंथना आरंभ करीत ते राधा, मंथना आरंभ करीत ते राधा.
आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी मंगलारंभ करीत ते राधा, मंगलारंभ करीत ते राधा. आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी, आठवी गोविंद मना माझी.
धन्यवाद. या ठिकाणी गजर घेतो आणि आपली पहिली बारी संपवूया. बुवांना सुद्धा चान्स भेटला पाहिजे. भजरे तू नारायणा, भजरे तू
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा,
नारायण.
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा.
तुम्ही राम आठवा, थोडं पुण्याचा ठवा. राम आठवा, थोडं पुण्याचा ठवा. पुण्याईचा टेक घ्या, कुशाल बटवा.
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा.
हे भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा,
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा,
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा.
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा,
नारायणा.
भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा, भजरे तू नारायणा.
श्री पंढरीनाथ.
महाराज.
धन्यवाद. ज्याप्रमाणे.